प्रश्न गणिताचाच होता की एकीकडे एक बीजेपी पन्नास शिंदेची शिवसेना त्रेपन्न होती आणि कुठेतरी इतके दिवस तो खेळ चालू होता स्टेडियम आकडे मोड पळवा कुठेतरी ह्या परिस्थिती पर पर आम्हाला था, थांबताना दिसत नव्हतं भविष्यात ज्या काही निवडणुका असतात समित्यांच्या असतात कमिटीच्या असतात अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत तर अशावेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या इथून एक पाठिंबा दिलेला आहे आणि ऑबवियसली शिवसेना शिंदे आणि बीजेपी हे एकत्र लढ आहेत त्यामुळे त्यांना समर्थन देऊन आम्ही त्याच्यासोबत जातो मनसेला काय भेटणार याच्यामध्ये भेटायचं काय ते सत्तेत असल्यावर काम झाली बस झाली आम्हाला बाकी पक्ष होण्यासाठी उद्धव ठाकरे मध्ये लढले होते हो बरोबर आहे आम्ही युतीमध्ये लढलो होतो परत काय झालं सुरुवात काही नगरसेविकायच झाले अशा वेळेस आम्हाला आमच्या नगरसेवकांची चिंता होती दुसऱ्याची गटाची चिंता होती कुठेतरी घोटेबाजार त्यासाठी आम्ही केडीएमसीची पूर्ण जी जनता आहे ती बोर झाली या इतके दिवस जे राजकारण चालू झालं एक्झॅक्टली तसंच तिथे काय होण्याची शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही हा घेतलेला निर्णय हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला निर्णय नाही आम्ही समोर सामोरं आलेले मान्य साहेबांनी आम्हाला जेव्हा आमच्या आकडे समोर आले आणि आम्ही त्यांना सांगितलं त्यांनी आम्हाला सांगितलं स्थानिक पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा विषय असेल त्याच्यावर निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने बाजूला ठेवून इतर नेते मला वाटतं भाजपा शिंदे आणि एकत्रच येत ना त्यामुळे त्यांना बाजूला ठेवायचा प्रश्न नाही राजूजी राजूजी भाजपाचा प्रवक्ता नाही ठाकरे आणि लढलात महायुतीच्या धोरणांवर टीका केली किंवा जे काही निर्णय घेतले किंवा केडीएमसीतलं करप्शन असेल त्यावर टीका केली आणि आज तुम्ही शिंदे शिवसेने तुम्हाला आणि माझ्या केडीएमसीच्या जनतेलाही मला प्रश्न विचारायचे की पाच लोकांमध्ये आम्ही जनतेला न्याय देऊ शकलो सगळं बाहेर राहून त्यामुळे सत्तेत राहून आम्ही आमचा अंकुश आम ठेवणारच ना भले काय आम्ही काय त्यांचं सरकार वगैरे किंवा पा ते पाडू शकत नाही परंतु आमचे जे मुद्दे ते आम्ही घेऊन एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊनच जाणार आहोत आम्ही त्यामुळे तो विषय राहत नाही की आम्ही काय बोललो कोणा असं खूप कोण कोण कशाबद्दल बोललेलं असतो परंतु नाराजी होती का निवडणूक भाजपाने काही तिथेही शिवसेना उभाटाने काही गोष्टी तिथे घडल्या होत्या काही सीट म्हणजे पडल्या पण होत्या परंतु ती नाराजी व्यक्त करण्याची वेळ नाहीये मान्य राजसाहेबांनाही माहितीये उद्धवजी नाही माहिती परंतु तो, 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 तो स्थानिक नेतृत्वाचा त्यांचा विषय होता यामध्ये दोन्ही पक्ष नेतृत्वाचा वर्ष काही दोष नव्हता त्यामुळे अशा गोष्टीकडे पण तो जो माघार घेण्याचा प्रकार झाला नसता मनसेचे पाच ची दहा झाले असते झाले असते परंतु नाही झाले आता जी परिस्थिती ते घेऊन जायचं जर तर जाण्यात काही पॉईंट नाहीये आम्ही एक चांगला मुद्दा घेऊन इथे चाललोय की आम्हाला या राजकारणाला कुठेतरी एक ठेराव द्यायचा होता स्टेबल करायचं होतं की आता या